दहशतवाद विरोधी पथकाची पुण्यामध्ये मोठी कारवाई पाहायला मिळते. कोंढवा परिसरातून बनावट टेलिफोन एक्सचेंजवर छापा टाकण्यात आलेला आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दहशतवाद विरोधी पथकानं ही कारवाई केलेली आहे. तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी सिम कार्ड आणि सात सिम बॉक्ससह इतर इलेक्ट्रॉनिक साहित्य देखील यावेळी जप्त करण्यात आलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार. बालाजी, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दहशतवाद विरोधी का पथकानं पुण्यामध्ये मोठी कारवाई केलेली आहे. कोंढवा भागामध्ये टेलिफोन एक्सचेंजवरती छापा टाकण्यात आलेला आहे आणि हे बनावट टेलिफोन एक्सचेंज होते अशी माहिती मिळते.
नक्कीच गणेश उत्सवामध्ये जो सुरक्षेचा प्रश्न आहे तो मोठ्या प्रमाणात पुण्यात निर्माण होतो आणि पुण्यातला गणेशोत्सव हा जागतिक स्तरावर नावाजलेला आहे, त्यामुळे मोठी गर्दी सुद्धा होते. त्यामुळे खबरदारी म्हणून दहशतवाद विरोधी पथकाला जी माहिती मिळाली त्या माहितीनुसार कोंढव्यातील एका बनावट टेलिफोन एक्सचेंजवरती छापा टाकण्यात आला, ज्यामध्ये तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी सिम कार्ड आणि सात सिम बॉक्स होते. वायफाय सिम बॉक्स जे आहे विदेशातून जे कॉल येतात ते कॉल इथं कळू नये यासाठी हे सगळं जे सेंटर आहे ते चालवलं जात असल्याचं दहशतवादी विरोधी पथकाला माहिती मिळाली होती. त्यानंतर त्यांनी या कारवाईत एक नौशाद अहमद सिद्दी या बावीस वर्षाच्या तरुणाला ताब्यात घेतलेला आहे पोलिसांनी. त्याच्याकडे चौकशी सुरू आहे. मात्र मोठा घातपात करण्याची काही शक्यता होती का गणेशोत्सवात याची सुद्धा आता चाचपणी जी आहे ते दहशतवादी पथक करताना पाहायला मिळते आणि पुढे काय होते ते पाहणं महत्वाचं आहे. प्रथमेश.
नक्कीच बालाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात. यानंतर बातमी.